हाय, तर सगळ्यांना हॅपी संडे. तर संडे म्हटलं की उशिरा उठणार, उशिरा कामं होणार, सगळं उशिरा होणार होणार होणार. तर चला, मी आता उशिरा उठलेली सकाळी आणि मस्त माझ्यासाठी माझा फेवरेट नाश्ता बनवून खाल्ला. पण आहो ना, मला जे आवडत नाही त्यांना आवडत नाही, त्यांना जे आवडत ते मला आवडत नाही, असे आहे आमचं, असं असं आहे. तर चला, असं होत असतं खाण्याच्या बाबतीत बरं का. तर आहोंना आवडतं नॉनव्हेज, मला आवडतं व्हेज. तर कसं करायचं तुम्हीच सांगा आता. तर मग म्हटलं चला आता माझ्यासाठी व्हेज, पोरांसाठी व्हेज, त्यांच्यासाठी नॉनव्हेज. तर मी काय करणार आहे, व्हेज बिर्याणी बनवणार आहे, चिकनचा रस्सा बनवणार आहे आणि आहोंना म्हणणार आहे तुम्ही भात भात आणि चिकनचा रस्सा खावा. तर चला, तुम्हाला आजची माझी तयारी दाखवते. सामान घेऊन आले आता फटाफटा. तर चला, उशीर होते खूप स्वयंपाक करायला. हे बघा, तर माझं फेवरेट बनवून खाल्ले. तर आता माझं इकडं फेवरेट सोयाबीन बिर्याणी बनवणार आहे. आणि इकडे मी असं मस्त पिठलं भाकरी बनवून खाल्ले. आणि इकडे बघा, अशा मस्त भाकरी खाल्ल्या, तुम्हाला काय सांगू, बघा अर्धी राहिली. आणि आता जाऊन सामान घेऊन आले. इकडे आहोंचं चिकन आहे फेवरेट आणि माझं आहे तिथं फेवरेट सोयाबीन. तर मी काय म्हटलं, आता मस्त माझ्यासाठी व्हेज बिर्याणी बनवते. आणि हे बघा, कढीपत्ता एवढूसा 10 रुपयाचा. तर मी बचत करू आहो, गड्डीच आणते पण गड्डी खराब होती. मग बघा, बिर्याणीचं तेल संपलं होतं आणि मस्तपैकी असे मसाले घेऊन आले. बघा, हे बघा, असा बाजार करून आले. इकडं मस्त खोबरं खिस आणलाय. म्हटलं खोबरं कुठं वाटत बसावं, आता पटापटा स्वयंपाकाची तयारी करा. इकडं मस्त आंबा खाल्ला बघा, लास्ट सीझन आता संपलं. हा कलमी आहे, ह्याच्यात आळ्या वगैरे नाही होत म्हणून हेच घेतले. तर आता मस्त असं सोयाबीन भिजलं ना इकडं मस्त अशी. तर चला, मी पटापटाच बिर्याणी बनवून घेते, तुम्हाला मी दाखवते कसं मस्त आजचं जेवण बनवणार आहे. तर सगळं बनवत दाखवत नाही, सगळं बनल्यावर दाखवते. माझं असंच असते, मला कामात नो डिस्टर्ब. तर चला, मी बनवते. ओ my God, तर बघू शकता झालेले आहे एवढा स्वयंपाक. 2 तास थांबलेले, 3 तास कंटिन्यू, एवढे पाय दुखायला लागले तुम्हाला काय सांगू. त्यात मला इथं चटका बसला, हे बघा. ओ my God, खूपच आग आग व्हायला लागली, लय चिडचिड व्हायला लागली. चटका हे बघा, तव्याचाच चटका बसला. तर चला बघूया माझा स्वयंपाक, बिर्याणी संडे स्पेशल. चलो देखते हैं. चला, पहिली गोष्ट आहोंच्या आवडीचं दाखवते. इकडं मस्त असा हे बघा रस्सा, चिकन रस्सा. बघा कशी मस्त तरी आली. पण हे माझं फेवरेट नाही बाबा. तर चला, आपले फेवरेट बघूया. तर बघा, माझ्याकडं आळूचे वडे, आळूनी आळूचे पान आणले होते. तर म्हटलं आजच बनवून ठेवा, उद्याच्याला एकदम मस्त थंड थंड काप पण होत्यात आणि मस्त मसाला मुरतो. तर बघा, इकडं वड्या पण बनवून घेतल्या. हा, अशा मस्त इकडं वड्या, पण हे आज नाही खाणार, हे उद्या फ्राय तळणार आणि उद्या खाणार. म्हणजे आज बनवून ठेवायचं आणि उद्या खायचं. तुम्हाला बघा एकच नंबर टेस्ट लागते. फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे मी आता. इकडं वड्या तळल्या, सॉरी वड्या केल्या आणि इकडं बघा असा मस्त टोप भरून बिर्याणी केली. हे बघा ह्याला सगळं चिपकतं, माझं काय माहिती का, तर मी म्हणून असं वर ठेवायलाच नको वाटतं मला, पण ते थोडंसं असं ठेवलं ना भारी वाटतं जरा बिर्याणीसारखी. बघा अशी मस्त लुसलुशीत आपली इकडे बिर्याणी शिजलेली आहे मऊसुद्ध. आणि तुम्हाला दाखवते मसाला, हे बघा असा मस्त मसालेदार इकडं मस्त अशी बिर्याणी. चला तर मी घेते माझ्यासाठी प्लेट बनवून. अहो नाही यायला टाईम आहे, मला भूक लागली आणि पोरं माझ्या मुली पप्पांशिवाय जेवत नाही, तुम्हाला काय सांगू. तर हे माझं प्लेट आहे, तुम्हाला दाखवते. हे माझं सोयाबीन, तेच माझं चिकन, व्हेजिटेरियनचं हेच असतं. बघा अशी मस्त मस्त वाव, या बिर्याणी खायला अशी मस्त. मी खूप छान बिर्याणी बनवते काय माहिती. तर या अशी मस्त बिर्याणी आणि आपलं थोडंसं सकाळचं पिठलं भाकरी मला खूप आवडते राव, काय माहिती का. हे बघा पाणी सुटायला लागलं माझ्या तोंडाला. मस्त असं पिठलं आणि भाकरी. तर माझं असं मस्त असं आजचं जेवण. अहो नाही यायला टाईम आहे पोरांना पण. 3 वाजले बघा दुपारचे, करूस करूसपर्यंत. मग मला 3च्या पुढे जेवले ना ऐकू कांदच नाही फुटत असं.
दे मी फोडते.
थांब, माझं ब्लॉग बनव. पहिलं बिर्याणी तुम्हाला टेस्ट करून दाव. इथे ये बाळा जवळ. हे बघा मस्त अशी.
हे हाय भाकरी, हे हाय पिठलं आणि हे बिर्याणी.
तर बघा असा मस्त घ्यायचा वर
आता तू हे बोल, एकच नंबर
ना बनवले मस्त झाली. आणि त्याच्यासोबत
करू बा. मी तो
नको थांब,
पप्पा
पप्पा लागले तोडून. आणि
पप्पा आणि मी आज बाहेर जाणार आहे. बरोबर केला.
हे बघा पप्पा आल्यावरच जेवणार. पप्पांच्या पर्या असतात बाबा डेंजर. मी खाऊन बसले आणि आहो आले, असं असते. बोलत नाहीत माझे घरचे ब्लॉगमध्ये बरं का.
हे बघा, लय लाजरे आहेत, लाजरी. तर चला, ह्यांना जेवूया असं मस्त बिर्याणी वगैरे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सकाळपासून वायफायच नाही, आमची TV बंद आहे. तर चला, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.